हॅलो, हाय, नमस्कार. कसे आहात सर्व? मस्त ना? मस्तच राहा. जय खानदेश सगळ्यांना. आज शनिवार होता आणि शनिवारमुळे तर सगळ्यांची खूप धावपळ असते आणि पोरांना रोज रोज भाजी खाऊन खाऊन कंटाळा आलेला असतो, म्हणून शनिवारी काहीतरी वेगळं काहीतरी बनवावं लागतं. म्हणून त्यासाठी गरमागरम ॲपे बनवले. त्यासाठी रात्रीच मी तयारी करून ठेवली होती. सगळ्या डाळींचे मिक्सर केले, सगळ्यांना एकत्र केलं आणि सगळ्यांना छान धुवून असं पाण्यामध्ये थोडं भिजवत घातले. आपल्याला ज्या वाटेल त्या डाळी तुम्ही घेऊ शकतात. मी इथं मुगाची डाळ, तांदूळ, चण्याची डाळ आणि उडदाची डाळ आणि थोडा पोहा घेतलेला आहे. असं सगळ्या डाळी तुम्ही घेऊ शकता. त्या व्यतिरिक्तही तुम्हाला काही टाकायचं असेल तर तुम्ही ते टाकू शकतात. आणि सगळं छान भिजू घालायचं. मग मी भिजू झाल्यानंतर त्यांना छान मिक्सरमधनं काढून घेतलं, छान पेस्ट करून घेतली आणि त्यात मीठ आणि सोडा टाकून ठेवून दिलं रात्री. आपल्याला म्हणतात ना, कोणाचंही कोणाच्या हृदयापर्यंत जायचं असेल तर पोटाच्या मार्गाने जावं लागतं. म्हणजेच आपल्याला जर कोणाचं मन जिंकायचं असेल तर त्याला छान छान वस्तू करून खाऊ घालल्या ना तर छान वाटतं. म्हणून पोरांना असो की नवऱ्याला असो, छान छान वस्तू खाऊ घालणं हे तर आपलं कर्तव्यच असतं. विशेष म्हणजे तेच नाही पण आपणही खात असतो. मग छान आप ॲपे बनवले चवीला आणि खूप छान चव लागत होते. मग सगळे ॲप्याचे मिश्रण छान झालेलं होतं रात्रभरामध्ये. आणि माझ्या मुलांना टोमॅटो कप आणि कांदे वगैरे टाकून आवडतं. मुलांना तर तसंच छान आवडतं. आणि आपल्या जो जी व्हेजीस असेल, जे काही भाजीपाला असेल आपल्याला टाकायचं त्यात आपण ॲड करू शकतो. आणि मला तर फक्त टमाटे वगैरे नाही टाकले तरी चालतं, म्हणून मी बाकीचे दोन मिश्रण केले. मग छान असं त्यांना मिक्सरला ॲपे पात्रामध्ये टाकून घेतलं. त्यात आधी तेल घातलं आणि नंतर छान पळीने टाकून घेतलं. पहा, छान टाकून घेतलं आणि नंतर मग त्यांना वाफवून घ्यायचं आहे छान तेलामध्ये. त्यांना झाकून आणखी पाच मिनटानंतर त्यांना छान दुसऱ्या बाजूने पलटून घ्यायचे. ॲपे खूप छान सुंदर झाले होते. त्याच्यासोबत सो त्यासोबत तुम्ही कोणतीही चटणी किंवा दहीसोबतही खाल्ले तरी चालतात. इन्स्टंट रव्याचे आप्पेसुद्धा बनवतात. पण मी डाळींचे कसं आपल्याला असं वाटतं की आपण काहीतरी पौष्टिक द्यायला हवं पोरांना आणि असं डाळी खातल्या नाही जात ना, म्हणून अशा पद्धतीने आपण नवीन नवीन पदार्थ बनवून जर खातले ना तर पोरांनाही छान वाटतं आणि आपल्यालाही छान. आणि जे काही जीवनसत्व वगैरे असतात ते पोरांच्या या मार्गाने पोटामध्ये जात असतात. तर पहा तर मग अशा प प्रकारे आप्पे बनवले. आणि आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि तुम्ही कसे बनवतात हेही नक्की सांगा. तुम्हाला कोणत्या पद्धतीने बनवायला आवडतात, खायला आवडतात तेही कमेंटमध्ये नक्की सांगा. चला तर मग पुढच्या भागात भेटूया, नवीन काहीतरी रेसिपी घेऊन येऊ. चला, जय खानदेश.
सुरेख झाले आहेत ना आप्पे? तुम्हीही करून पहा आणि खाऊन पहा. जय खानदेश.